दीपप्रज्वलन आदरणीय आपल्या सरपंच सुरेख या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या शुभहस्ते उपस्थित सर्वच महिला माता भगिनींच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन होईल आणि लगेचच दुर्गा मातेच्या आरतीला आपण या ठिकाणी प्रारंभ करतोय. सगळ्यांनी आरतीसाठी उपस्थित राहा. गावातील सर्व भाविक भक्त मित्र परिवार सगळ्यांचं श्री मळगंगा माता नवरात्रोत्सव महिला मंडळ, श्रीराम गणेश मित्र मंडळ, माननीय राहुलदादा जाधव मित्र परिवार आणि स्वर्गीय कौशल्याताई जाधव मेमोरियल ट्रस्ट पिंपरी पेंढार, आदरणीय उपसरपंच केसन शेठ कुटे हे सुद्धा उपस्थित आहेत. आपणाला विनंती राहील दीपप्रज्वलनासाठी उपस्थित राहायचं. चल. मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवन भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु ना बोलले काही. साहित्य वाक्य करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय. नवरणे प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी थोडी बहुपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर तल्लीन झालो पद पंकजले.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
कुमकुम केसरा हिरे जडित मुकुट शोभतो धरा, रुंजुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दासामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्घट भारी तुझवीर संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विसा.
आणि विजयादशमीच्या निमित्ताने आज आपल्या पिंपरी पेंढार गावामध्ये आपल्या मुख्य चौकामध्ये राहुल जाधव मित्रमंडळ असेल, कैलासवासी कौशल्याबाई जाधव मेमोरियल ट्रस्ट, मळगंगा माता नवरात्र महिला मंडळ आणि श्रीराम गणेश मित्रमंडळ यांनी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने हा होम मिनिस्टरचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे हा अत्यंत कौतुकास्पद आहे. एखाद्या गावाच्या आणि परिसरातल्या महिलांचा सहभाग घेऊन एखादा कार्यक्रम केला तर त्या गावात अत्यंत नवचैतन्याचं वातावरण निर्माण होतं. नवरात्र ही देवीची आराधना करण्याचा उत्सव आहे आणि आपल्या गावातलेच आपल्या घरातल्या महिलांना देवी मानून हा उत्सव तुम्ही सर्वजण साजरा करतात, हे खरोखर मनाला अत्यंत आनंद देण्यासारखं आहे. व्यासपीठावर अनेक उपस्थित आहेत, त्यामध्ये आमच्या प्रदेशच्या आमच्या नेत्या आदरणीय उज्ज्वलाताई शिवाळे, आदरणीय वैष्णवीताई चतुर, आदरणीय शीतलताई गोरे, या गावचे सरपंच आदरणीय वेटेकर, पलीकडे ज्या काकडेताई मोबाईलमध्ये मग्न आहे ती माझी बहीण आहे, आणि उपस्थित आदरणीय किसन शेठ आणि माझ्या मागं उपस्थित असलेले मित्रपरिवार, या सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझं स्वागत केलं त्याच्याबद्दल आभार मानतो. आणि त्याच्या कार्यक्रमामध्ये जास्त व्यत्यय येणार नाही म्हणून मी अधिकचं काय बोलणार नाही, पण एक मला आवर्जून सांगायचं, माझा मित्र इथं गणेश, त्याच्या आईच्या स्मरणार्थ त्यांनी मेमोरियल ट्रस्ट स्थापन केला आणि आपल्या आयुष्यात पुंजी निर्माण केलेली आपण आपण जे काही मोठं झालं ते समाजाच्या प्रच्या संस्काराच्या माध्यमातून परत देणं आपल्याला गरजेचं आहे, म्हणून तो हा कार्यक्रम साजरा करतो.
मी मागच्या पंचवार्षिकमध्ये जेव्हा आमदार होतो तेव्हा या गा गावातले अनेक कामं मी मंजूर केली, ते परिपूर्तीस पण आलेली आहे. पण माझ्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्वाचे ह्या गावातले जे दोन कामं होते, एक म्हणजे बाबांच्या स्मरणार्थ त्या कुटुंबाने जी वेस बांधले वेठेकर बाबांच्या, तिथं गणेशचं पण एक मानस होता की तिथं वेश निर्माण व्हावं. पण आम्ही सर्वजण एकत्रित बसलो आणि आम्ही बाबांची वेश आणि गणेशच्या मातोश्री म्हणजे माझ्याच मातोश्री त्यांच्या स्मरणार्थ आमच्या शाळेच्या मैदानात जे व्हॉलीबॉलचे मॅचेस होतात किंवा इतर लग्न कार्य होतात, तिथं एक सांस्कृतिक भवन मातोश्रीच्या नावाने तिथे निर्माण होतं. ते एक माझ्या हातून राहिलेलं आहे. पण माझ्या मागे जी ताकद आहे, माझ्या मागे जी शक्ती आहे, त्या माध्यमातून ह्या कार्याने मी आवर्जून सांगेन, कौसल्याबाई जाधव यांच्या नावाने आम्ही तिथे सांस्कृतिक भवन, एक सांस्कृतिक व्यासपीठ हे निर्माण करून ते उभं केल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो. नवरात्र आणि दसऱ्याच्या तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय.
मनापासून धन्यवाद. आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून उपस्थित झालात, मनापासून धन्यवाद. सगळे सहकारी महिला माता भगिनी उपस्थित आहे. कार्यक्रम असाच चालू राहतोय, पण सांगणे आमचं काम आहे जेणेकरून. वन टू थ्री स्टार्ट. वाजवा. नाही, चला बक्षीस घ्या. छान खेळला तुम्ही. करा थ्रो, टाका. छान. पुढे ताई. वा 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 वा. नाही, या. जागर श्री शक्तीचा अर्थात खेळ रंगला पैठणीचा. लगेच यायचं, वेळ नका घालू.
अहो ज्याची होती
छान. इकडे मागे थांबायचं. ओ तिकडे थांबा, नंतर नाव घ्यायचे का
अहो ज्याची होती चालेली, आम्ही लावलेली माया वायाला गेली,
नाही. बक्षीस घ्या. चला पुढच्या ताई.
आज वायाला गेली.
वेळ नका ना घालू, वेळ नका घालू. टाका. चला चला. नाही, बक्षीस घ्या. जागर श्री शक्तीचा खेळ रंगला पैठणीचा. छान, बक्षीस घ्या. वा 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 वा. धन्यवाद. थांबा मागे. करा तो. धन्यवाद. थांबा मागे. पुढचा ताई. चला.
घाई करायची आहे.
अहो लांडग्या मोर शेळ मेंढ्याची वळवळ, अहो लांडग्या मोर शेळ मेंढ्याची वळवळ, जाग्यावरती खेळ ग बया जाग्यावरती खेळ,
वा वा वा, टाळ्या वाजवा.
जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बया.
सावकाश, पूर्ण शरीरातून बाहेर काढायची. आपापले अंदाजे बंद करा बरं का, तुमच्या अंदाजे इकडे पाहू नका. चला टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. तुमच्या अंदाजे सांग. चल, डाळिंबला वॉटरमेलन म्हणतात ना, मग काय? हा, याच सांग ना, लाजायचं नाही मला, नाही त्यांना ऐकू गेलं पाहिजे. हा सांग, हसू नको तू, तुला आलं का हिला बक्षीस देतो, सांग. बर चला. नाही नाही, इथं थांब तू, इथं थांब तू. ये चल, परी ये, परी ये. परीने छान फ्रॉक घातली आज. हा सांग. हे जाऊ नको बाळा, खेळायचंय तुला, काय घाबरू नको. हा सांग. प्रो प्रोग्रॅम. हा दीदी एक नंबरचे चल. आता जरा थोडं थोडं मोठ्या इकडे जाऊ. तू नाही, एक नंबरची दीदी, तू पण ये चल, तू पण ये चल. हा सांग. करेक्ट काय? पोमोग्रॅनेट असे, प्रोमो प्रोग्रॅट असं आलं. पण पुढच्या वेळेस पाठ करायचा. सगळ्या फळांची नावं फुलांची नावं पाठ पाहिजे. सगळे हुशार आहे. इथं आल्यावर गोंधळ होतो. थांबा, मागे वाचले आमची बक्षीस. हा एक लाईन करा. या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेकांची उपस्थिती आहे. तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक. थांबवा थांबवा थांबवा, एक जास्त ऐका, थांबवायला सांगितलं. गाणं बंद करा. आजीचा अगोदर बाकीचे लगेच खाली बसायचे. वा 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 वा. मांडी घाल. त्यांनी आपला प्रयत्न सोडून दिला. असू. चोवीस, तेवीस, बावीस, एकवीस, वीस, एकोणीस, अठरा, सतरा.
सोळा, पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक. बस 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 बस. मागे वा, मागे वा, मागे वा. मोजा. खाली पडता कामा नये, लांब जा थोडं. एक,
नऊ,
नऊ. हा, आता चांगली तयारी झाली. सेवन,
आठ,
आठ,
नऊ,
नऊ,
दहा.
दहा. आभार.